अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामीच्या नामस्मरणात जावो, तसेच आपल्या सर्व इच्छा, चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामी विचार बघणार आहोत, ज्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये फार मोठी मदत होईल आणि आयुष्य जगताना त्याचा फार मोठा आपल्याला लाभ होईल. स्वामी समर्थ माऊली म्हणतात, आपल्याला जे काही दुःख आहे ते शंभर जणांना वाटत फिरणं चुकीचे आहे. आपण आपले दुःख दुसऱ्यांना सांगणे म्हणजे आपल्या दुबळेपणाचा बाजार मांडणे आहे, असे माऊली म्हणतात. इथे कोणाला आपल्या ऐकायला वेळ नाही आहे. आपण आपले दुःख त्यांच्या समोर सांगून आपण आपले दुःख कमी करत नाही, तर आपण आपले दुःख वाढवत आहोत. म्हणून आपण आपल्या दुःखाचा कधीच बाजार मांडू नये. उलट ती लोक आपल्याला हसतील, आपल्यावर मजा उडवतील, त्यामुळे टिंगलबाजी करतील, त्यामुळे आपल्या दुःखाचा बाजार मांडू नये. तर जर आपल्याला वाटतच असेल की व्यक्त कोणासमोर व्हावं, तर स्वामी समर्थ माऊली म्हणतात, फक्त आपले दुःख आपण त्यांच्यासमोर सांगावं. उगाच आपल्या कोणी समोर आहे आणि आपण आपलं त्यांच्यासमोर सांगत बसत आहोत, हे चुकीचे आहे आणि आपण स्वतःची किंमत शून्य करत आहोत. यापेक्षा आपण अशी व्यक्ती निवडायची आहे जी हक्काची व्यक्ती आहे आणि त्याच व्यक्तीसमोर आपले दुःख सांगत बसायचे आहे. नाहीतर आपल्या दुःखाचा बाजार होईल आणि इतर लोक त्याचा फायदा घेतील. त्यामुळे जे काही मनात आहे आणि जे आपल्याला वाटत आहे की व्यक्त व्हायचं असेल, आपल्याला आपलं दुःख कोणाला सांगावंसं वाटत असेल, तर फक्त श्री स्वामी समर्थ माऊली यांच्या दरबारात जाऊन त्यांच्या समोरच जाऊन सांगणे हेच आपलं फक्त योग्य राहील. आपण बरेचदा काय करतो, जेव्हा आपल्याला आपल्या मनासारखे जेव्हा भेटत नसते तेव्हा आपण आपल्या नशिबाला दोष देत असतो. जसे की आपल्या मनासारखी नोकरी न मिळणे किंवा आपल्या मनासारखे शिक्षण न होणे. जी कुठली गोष्ट आहे, घरामध्ये कुठलंही काही घडलं तर आपण त्यावेळी फक्त आणि फक्त नशिबाला दोष देत बसतो की माझ्या नशिबात या गोष्टी नव्हत्या, मला नशिबाने या गोष्टी मिळवून दिल्या नाही. त्यामुळे आपण फक्त आपलेवाले आपला जो काही दोष आहे आपण तो फक्त नशिबाला देत असतो. तर यापेक्षा आपल्या नशिबापेक्षा आपण स्वामींवर विश्वास ठेवायला पाहिजे. जे काही योग्य आहे, जे काही आपल्यासाठी चांगलं आहे ते स्वामी समर्थ माऊली आपल्याला नक्कीच देतात. इथपासून की जे आपल्या नशिबात नाही ते सुद्धा आपल्या ते झोळीत टाकतात.
जे आपल्या नशिबात नसेल, जे आपल्याला मिळत नसेल, अशा सुद्धा गोष्टी ते आपल्या झोळीत टाकतात, आपल्या नशिबात नसलेल्या गोष्टी आपल्याला मिळवून देतात. त्यामुळे नशिबाला फक्त दोष देत बसण्यापेक्षा आपण पूर्णतः स्वामींवर विश्वास ठेवून सर्व काही त्यांना समर्पण करून, आई माऊली वडील सर्व काही त्यांना समजून जे काही आपल्यासाठी योग्य आहे तेच देतील आणि नशिबाला दोष देण्यात वेळ वाया घालवू नये. कधी कधी काय होत असतं, बऱ्याचशा गोष्टी आपल्या मनाविरुद्ध घडतात, आपल्याला जे पाहिजे ते मिळत नाही, आपल्या सर्व काही विरुद्ध बाजून होत असतात. अशा वेळेस स्वामी समर्थ माऊली म्हणतात, निराश होऊ नकोस, तू हिंमत हारू नकोस, स्वतःशी खूप प्रामाणिक राहा. आणि स्वामी म्हणतात, माझ्या अखंड नामस्मरणात राहून तुझे तू कर्तव्य करत राहा, मग बघ तुला नक्की प्रचिती येईल आणि जीवनाच्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुझ्या सोबत राहील आणि तू अशी हिंमत हारू नकोस. आपल्याला जे काही कमवायचे आहे ते इथेच कमवायचे आहे आणि जे काही गमवायचे आहे ते सुद्धा इथेच गमवायचे आहे. म्हणून कोणाला काही देता आलं नाही तरी चालेल, पण आपण कोणाचे मन दुखवू नये, कारण माणुसकीचं मोल हे पैशापेक्षा खूप मोठं असतं. म्हणून माऊली म्हणतात, सहज मिळून जाईल इतकं सोपं काहीच नसतं. जेव्हा वेळ येईल तेव्हा ते आपल्याला नक्की भेटतं, फक्त ते आपल्याला स्वीकारता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते आणखीन सुंदर बनविणं सुद्धा आपल्याच हातात आहे. दैनंदिन जीवनात आपल्याला दररोज खूप सारे लोक भेटतात. त्यामधील काही सकारात्मक विचाराचे असतात, त्यामध्येच काही नकारात्मक विचाराचे सुद्धा लोक असतात. जेव्हा आपण सकारात्मक विचाराने चांगले कार्य करण्यासाठी जातो, काही आपण करण्याचे ठरवितो, तेव्हा काही लोक आपल्याला नकारात्मक संदेश देऊन, नकारात्मक उपदेश देऊन मागे ओढण्याचा प्रयत्न करीत असतात, आपल्याला समोर जाण्यासाठी थांबवितात. अशा वेळी स्वामी समर्थ माऊली आपली परीक्षा घेत आहे हे समजून जावे. माणसाने वेळेबरोबर चालावे, काळाप्रमाणे बदलावे, पण संस्कारांना शेवटपर्यंत आपल्या सोबतच सांभाळावे. आयुष्यात खूप माणसं भेटतात, वाऱ्याच्या झुळकेप्रमाणे येतात आणि जातात, पण काही अशी असतात की मनात जागा करून नसतात आणि हीच गोड माणसे जीवनात अर्थ सांगतात, ओठावर हसू खुलवतात आणि अश्रूही पुसतात. कधी हक्काने चेष्टा मस्करी करतात तर कधी मध्येच भावनिक होतात. पण तीच माणसे खरी असतात जी या जगात आपली असतात. वाद भांडण कधीच या दोन व्यक्तीमध्ये होत नाही, तर ते होतं सत्य आणि खोटेपणामध्ये. सत्य पचत नसलं की खोटं आवाज चढवतं.
संशय, दोष, कमीपणा, चारित्र्यहीनता, परकीय लोकांचा सहारा घेऊन सत्य हरविण्यासाठी कट रचते. याचे उत्तम उदाहरण म्हणजे आपण महाभारतात बघितले आहे, ज्यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाचा रथ चालविला आहे. म्हणजेच जे सत्य होतं सत्याच्या बाजूने उभे राहिले होते. स्वामी म्हणतात, या जगात कोणीच कोणाचं नसतं, पण हे माणसाला कळायला वेळ लागतो आणि जेव्हा त्याला हे कळते तेव्हा वेळ निघून गेलेली असते. हे आयुष्य जगत असताना आपल्याला आयुष्याची बरेचशी वळणं मिळतात. कधी सुख येतात, कधी दुःख येतात आणि अशा प्रत्येक वळणावर कधी कधी आपल्याला खूप मोठ्या संकटांना सुद्धा सामना करावा लागतो. आणि कधी असं वाटतंय की सगळं संपलंय, तेव्हा आपल्याला एक अचानक अशी वेगळी ऊर्जा जाणवते आणि ती ऊर्जा म्हणजे स्वामी शक्ती होय, ज्या ऊर्जेमुळे आपल्याला एक नवीन उमेद मिळते, आयुष्य जगायला सोपी वाटते आणि एक नवीन शक्तीने, नवीन जोमाने आपण उभे राहतो आणि त्या संकटांचा सामना करतो. म्हणून स्वामी समर्थ माऊली म्हणतात, योग्य विचार निवड, योग्य पायवाट घे आणि योग्य माणसांची साथ आयुष्यात असू दे. त्यामुळे तू कधीच आयुष्यात मागे येऊ शकणार नाही. तुझी प्रगतीच होईल आणि आयुष्यात तू यशाच्या शिखरावर नक्की पोहोचशील. स्वामी माऊली म्हणतात, वेळ काळ कोणासाठी थांबत नाही, ते आपल्याला थांबवताही येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. उदाहरण म्हटले तर जसे की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं, पण हे कळण्यासाठी आपल्याला भक्तीत असावं लागतं, आपली फार श्रद्धा असावी लागते, विश्वास अतूट असला पाहिजे. पुढील जन्मात आपल्याला जर खडतर प्रारब्ध भोगायचे नसेल तर आपल्यासोबत चांगले वागणाऱ्या व्यक्तीसोबत आपल्याला नेहमी चांगलेच वागता आले पाहिजे. कारण आपण मागील जन्मात केलेल्या काही चुकांमुळे, पापांमुळे कधी कधी आपल्या आयुष्यात खूप मोठी दुःख येतात, खूप मोठे संकट ओढावत असतात. मागच्या जन्मात आपण किती चुकलेले असतो, किती चुकीच्या गोष्टी केलेल्या असतात, किती पाप केलेली असतात, हे सर्व आपल्याला माहीत नसतं, आठवतही नसतं. परंतु त्या भगवंताला सर्व माहीत असतं, ते सगळे जाणत असतो. त्यामुळे असे काही आयुष्यात घडल्यानंतर त्यासाठी परमात्म्याला दोष देऊ नका, त्याला जाब विचारू नका. असे माझ्यासोबतच का घडले असा प्रश्न त्याला विचारू नका, कारण हे सर्व तो घडवून आणत नसतो. आपल्या आयुष्यात असे जे काही घडते ते आपण पूर्वजन्मात केलेल्या काही चुकांमुळे घडत असते, हे आपण लक्षात असायला पाहिजे.
ते आपल्या प्रारब्ध असते जे आपल्याला या जन्मात भोगावेच लागते. त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आपल्या आयुष्यात अशा येणाऱ्या संकटांसाठी, दुःखासाठी परमेश्वराला दोष देत बसू नये, त्याला प्रश्न विचारू नये. जेव्हा आपण असे काही करतो तेव्हा फार मोठे पाप आपण आयुष्यात ओढवून घेत असतो. त्यात आपण अशी एखादी चूक करतो आणि त्यामुळेच त्या गोष्टीचा, त्या दुःखाचा, त्या संकटाचा त्रास आपल्याला अधिक होतो. त्या भगवंताला कधीच आनंद होत नसतो. आपल्याला एखाद्या दुःखात पाहून अथवा एखाद्या संकटात पाहून त्याची तशी मुळातच इच्छाच नसते. त्यामुळे आपला जर परमेश्वरावर विश्वास असेल तर मी त्याचा, तो माझा अशी आपली पूर्ण खात्री पाहिजे. तरच तो भगवंत नक्कीच आपल्या दुःखाच्या वेळी, संकटाच्या प्रसंगी कायम पाठीशी उभा राहतो आणि आपल्याला या सर्वातून बाहेर काढतो. तर असे आहे हे विचार. आपल्याला हे विचार कसे वाटले श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचा दिवस सुखाचा जावो.